Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण श्री गुरुचरित्र अध्याय तेविसावा घेणार आहोत. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभोम नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री स्वामी समर्थ. या अध्यायामध्ये अगोदरच्या अध्यायामध्ये आपण पाहिलं होतं की एका विप्राकडे म्हैस होती आणि त्या म्हशीला बिलकुलही दूध येत नव्हतं, पण श्री गुरुच्या कृपेमुळं त्या म्हशीला दूध आलं आणि त्यांनी ते तापवून गुरूंना दिलं होतं. हे आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. या अध्यायामध्ये श्री गुरूंनी हा चमत्कार केला आहे ही वात वार्ता सगळं सर्व गावामध्ये पसरली होती. सगळेजण त्या विप्राकडे येऊन चौकशी करू लागली होती. त्या ब्राह्मणाकडे येऊन सगळेजण चौकशी करू लागली होती की तुझ्या घरी कोणते थोर पुरुष आले आणि त्यांनी हा चमत्कार चमत्कार केला. हे सगळेजण त्याच्याकडे येऊन चौकशी करू लागले. त्याच गावामध्ये असणारा राजा त्यानंसुद्धा त्या विप्राकडे जाऊन चौकशी करायला सुरुवात केली की तुझ्याकडे कोणते गुरु आले होते आणि त्यांनी हा चमत्कार कसा काय केला हे विचारण्यासाठी राजांनी त्याला बोलावणं धाडलं. आणि मग तो विप्र त्या राजाच्या घरी गेल्यानंतर त्याने सर्व काही हकीकत सांगितलं की माझ्याकडे एक मोठे सदगस सदग्रह गृहस्थ आले होते, ते माझ्याकडे रोज भिक्षा मागण्यासाठी येत असत, म्हणून एके दिवशी माझ्या घरी त्यांना देण्यासाठी काहीही नव्हते. तेव्हा त्यांनी म्हशीकडे बोट दाखवलं आणि ते म्हणाले की या म्हशीची धार काढ आणि मला त्या म्हशीचं धार काढल्यानंतर ते दूध तापवून मला दे. आम्ही त्यांना म्हणालो की ही म्हैस वांज आहे, पण तरीही ते ऐकले नाहीत. त्यांनी म्हशीकडे जा आणि तू धार काढायला घे असं म्हणल्याबरोबर आम्ही श्री गुरुची आज्ञा म्हणून माझ्या पत्नीने म्हशीकडे गेली आणि ती धार काढायला लागली. तर काय आश्चर्य, म्हशीने भराभर दूध द्यायला सुरुवात केली. असा चमत्कार घडला हे विप्रांनी त्या राजाला सांगितलं. मग त्यांनी त्यांचा शोध घ्यायचं ठरवलं. श्री गुरुचा त्या गावामध्ये शोध घेण्यात आला. एका ठिकाणी ध्यानस्थ बसलेले श्री गुरु त्या राजाला दिसले. श्री गुरुच्या चरणाशी चरणांनी चरण धरले त्या राजाने आणि त्या राजाला तो राजा त्या श्री गुरूंना म्हणाला की तुम्ही काय करा, याच गावामध्ये तुम्ही मी तुम्हाला जी जी जागा तुम्हाला आवडते त्या जागी मी तुम्हाला ती जागा मी तुम्हाला देतो आणि तुम्ही काय करा त्या ठिकाणी तुम्ही राहा आणि लोकांचे कल्याण करण्यासाठी तुम्ही तेथे मठ बांधून देतो मी, त्या ठिकाणी तुम्ही बसा असं तो म्हणाला. मग एके ठिकाणी गावभर ते ग्रह श्री गुरु फिरले आणि एका ठिकाणची जागा त्यांना आवडली. एका ठिकाणची जागा आवडल्यानंतर राजांनी त्याला तिथं मठ बांधून दिला. मठ बांधून दिल्यानंतर श्री गुरु तिथं राहू लागले आणि लोकांचे कल्याण करू लागले. ज्या काही लोकांच्या समस्या आहेत त्या समस्या निवारण करू लागले. एके दिवशी असंच गावामध्ये फिरत असताना एक एक मोठा वाडा होता, चिरबंदी वाडा होता. त्या वाड्यामध्ये एक मोठंसं वटवृक्ष होतं. त्या वटवृक्षावर एक ब्रह्मराक्षस बसलेला होता. तो बिलकुलही खाली येत नव्हता. तो माणसाचे नर मांस भक्षण करत असे. हे गुरुला दिसले. फिरत असताना त्यांना हे सगळं दिसलं. ते पडलेला वाडा असल्यामुळं त्या ठिकाणी गावातील लोक कोणीही तिकडे फिरकत नसत, कोणीही तिकडे जात नसत. हे दिसल्यानंतर श्री गुरूंनी त्या ब्रह्मराक्षसाला हाक मारली. मग तो ब्रह्मराक्षस खाली आला. आजूबाजूची लोकही त्या ठिकाणी जमा झाली हे सगळं पाहण्यासाठी. ब्रह्मराक्षस खाली आला. त्याचं रूप अगदी खूप भयानक होतं. त्याच्या हाताची नखं वाढलेली होती, अंगावर केस होते, एकदम भयानक असं राक्षसासारखं तो दिसत दिसत असे. श्री गुरुला पाहिल्यानंतर तो श्री गुरुच्या पायावर डोकं ठेवण्यासाठी प्रयत्न करू लागला आणि त्याच्या भाषेतून बोलू लागला की मला तुम्ही यातून मुक्त करा, अशी तो श्री गुरूंना विनंती करू लागला तो ब्रह्मराक्षस. हे सगळं पाहिल्यानंतर श्री गुरूंनी त्या ब्रह्मराक्षसाच्या डोक्यावर एक हात ठेवला. श्री गुरूचा हात त्या ब्रह्मराक्षसाच्या डोक्यावर ठेवल्याबरोबर त्याचा कायापालट झाला. त्याचं संपूर्ण शरीर जळून गेलं आणि तो माणसाच्या रूपामध्ये आला. माणसाचं रूप आल्यानंतर तो पटापट पटकन त्यानं श्री गुरुचे चरण धरले आणि तो नतमस्तक होऊ लागला आणि तो विनंती करू लागला श्री गुरूंना की तुम्ही मी तुमचे खूप आभारी आहे, तुम्ही माझ्यासाठी खूप चांगले कृत्य केलं आहे, आता मला हे असा पुन्हा जन्म भेटणार नाही, याचा तुम्ही मला आशीर्वाद द्या. श्री गुरु त्याला म्हणाले की ठीक आहे, तुला तसा आशीर्वाद भेटेल, पण तू अगोदर संगमावर जा आणि संगमावर जाऊन तू अंघोळ करून घे, म्हणजे तुझ्या अंगामध्ये जे काही वाईट शक्ती आहे ती सर्व निघून जाईल. हे म्हणल्याबरोबर तो परत श्री गुरुच्या चरणी त्याने नतमस्तक केलं आणि महाराजांचं श्री गुरूंचं दर्शन घेतलं आणि तो नदीतीरी आंघोळ करण्यासाठी निघून गेला. हे सर्व पाहिल्यानंतर आजूबाजूच्या लोकांना हे जे कोणी श्री गुरु आहेत ते कोणी साधेसुधे पुरुष नसून खूप मोठे पुरुष आहेत हे त्यांना कळाले आणि सगळ्यांनी त्यांना साष्टांग नमस्कार केला. पहा, श्री गुरुचा महिमा किती महान असतो. अशा प्रकारे श्री गुरूंनी गावामध्ये सगळीकडे लोकांचं कल्याण करण्याचं ठरवलं. अशा प्रकारे हा अध्याय समाप्त झाला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.